हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो चल लवकर जा. याच्यासाठी मतं मागितली होती.
वडगाव शेरीचे राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्या विरोधात शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी आघाडीच उघडली आहे. दिवट्या आमदार अशा शेलक्या शब्दात टीका केल्यानंतर आता खासदार सुप्रिया सुळेंनीही सुनील टिंगरेंवर बोचरी टीका केली आहे. पोर्शे कार अपघातातल्या आरोपीला सुनील टिंगरेंनी पिझ्झा खाऊ घातल्याचा आरोप सुप्रिया सुळेंनी केला आहे.
बिर्याणी आणि पिझ्झा घेऊन पोलीस स्टेशनला जाता. हो, हे पोलीस स्टेशन आहे, तुमच्या घरातला डायनिंग टेबल नाहीये. ही मस्ती तुमच्या घरी दाखवायची, सर्वसामान्य माणसाच्या अश्रूंसमोर नाही चालणारी.
सुनील टिंगरे यांच्या दोन्ही हातांवर रक्ताचे डाग आहेत, ते कोणत्या तोंडानं निवडणुकीत मतं मागणार असा सवालही सुप्रिया सुळेंनी केलाय. आगामी निवडणुकीत टिंगरेंविरोधात प्रचार करणार असल्याचंही सुप्रियांनी जाहीर केलंय.
वडगाव शेरीवाल्यांनी तर काय बोलूच नाही, त्यांनी कुठल्या तोंडाने मतं मागणार आहेत? दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर. अहो, दोन लोकांचा जीव गेलाय, दोन. त्यांच्या आईचा दुःखाचा कधी विचार केलाय की त्याच्या आईला काय वाटत असेल, त्याच्या वडिलांना काय वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल? आणि तुम्ही कुणाची बाजू घेताय? त्यांच्याकडे पोर्श आहे म्हणून, मोठी गाडी आहे म्हणून, पैसे आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या घरी जाणार? नाही चलेगा. मी स्वतः त्यांच्या विरोधात प्रचार करून जंग जंग पसारीन, पण त्या आईला न्याय दिल्याशिवाय Supriya Sule गप्प बसणार नाही.
शरद पवार, सुप्रिया सुळेंनी टिंगरेंविरोधात आक्रमक भूमिका घेतली असली तरीही अजित पवारांनी टिंगरेंची पाठराखण केली आहे. टिंगरेंना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
कारण नसताना अलीकडच्या काळामध्ये एक चांगला लोकप्रतिनिधी, ज्यांनी नगरसेवक म्हणून पण चांगलं काम केलं, सगळ्यांच्यात मिळून मिसळून राहणारा, सर्व समाजाला एक न्याय देण्याचा प्रयत्न करणारा अशा सुनील टिंगरे असताना त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न काहींनी त्या ठिकाणी केला.
तीन महिन्यांपूर्वी पुण्यात झालेल्या पोर्शे कार अपघाताच्या घटनेनंतर आमदार सुनील टिंगरेंविरोधात गंभीर आरोप झाले होते. आता शरद पवार, सुप्रिया सुळेंच्या आक्रमक भूमिकेनंतर टिंगरेंची राजकीय कोंडी होण्याची शक्यता आहे. पोर्शे कार प्रकरणात कोर्ट काय निकाल देईल तो देईल, सुनील टिंगरेंचा मात्र जनतेच्या न्यायालयात निकाल लागणार याची दाट शक्यता आहे. निलेश खरमरे, झी चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास.